नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका संघटनेची भेट घेत आहोत की जी फेसबुकच्या माध्यमातून तयार झालेली आहे आणि या फेसबुकच्या माध्यमातून तयार <clears throat> होऊन त्यांनी खूप मोठं मोलाचं काम केलेलं आहे. आणि अशा या संस्थेचं नाव आहे कोकण विभाग म्हादे परिवार, हे थोडक्यात दुसरं नाव आहे कोकण विभाग म्हादे प्रतिष्ठान. तर ह्या संस्थेची काही नैसर्गिक आपत्ती किंवा शैक्षणिक साहित्य या किंवा कला, सांस्कृतिक कला वगैरे या सामाजिक क्षेत्रामध्ये यांची भरपूर काही कामगिरी आहे. तर काही वर्षापूर्वीच चिपळूणला ज्यावेळी महापूर आला होता त्यावेळीसुद्धा त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. आणि आताच मध्येच काही करोना म्हणून येऊन गेला, त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. तर त्याचप्रमाणे त्या संस्थेचे काही पूर्वीचे पदाधिकारी आपल्याकडे म्हणजे खास हिरे आलेले आहेत, ते आपण त्यांच्याकडेच प्रत्यक्षात भेट घेऊया. नमस्कार दादा.
थोडं पुढे पुढे या.
संघटना कधी स्थापन केला, काय केलं?
तर प्रथम मी असं विचारतो आहे की आपण ज्यावेळी फेसबुकच्या माध्यमातून ही संस्था स्थापन केली, ही कल्पना तुमच्या मनामध्ये कशी काय रुजली?
कल्पना असं म्हणता येणार नाही, कारण एकाच नावाची आडनावाची दोन व्यक्ती फेसबुकच्या माध्यमातून दिसल्यामुळं कोणतरी आपलाच बंधू असेल या भावनेनं त्याला फोन केला गेला. त्या माध्यमातून असं झालं की ती व्यक्ती जरी मादी असली तरी इतर गावातली असल्यामुळं त्यांची जडणघडण दोघांच्या सेम नावामुळं आमचं एकत्र म्हणजे आपण एक दोघे भाऊ असल्याचं एक जाणीव झाली. त्याच माध्यमातून एकत्र येत त्यांचं दोघांचं संभाषण वाढत गेलं, त्याच्यातून इतर गावं जोडली गेली, बंधुप्रेम वाढलं, त्याच्यातून ही संघटना तयार झाली.
अच्छा, हे संघटना ज्यावेळी तयार झाली तर त्याच्यात मेन म्हणजे ज्यावेळी नवीन ज्यावेळी तयार झाली त्यातली कार्यकारिणी मंडळी कोण होती, अशी जुनी मंडळी त्यांची तुमच्याकडे थोडक्यात माहिती आहे का, तर द्याल का?
आता संघटना म्हटलं म्हणजे कार्यकारिणी येतेच, बरोबर. त्यासाठी कसं माहिती आहे का, आमच्याकडे ज्यांच्या माध्यमातून सुरुवात ही संस्था स्थापन झाली ते संस्थापक म्हणून आमचे विलासदादा म्हादे पांगरी यांच्यातून चालू झालेली संघटना ती संदीपदादा म्हादे खडी कोळवण संगमेश्वर यांच्या माध्यमातून पुढे वाढत चालली. त्याच्यानंतर आम्ही ती संस्था म्हादे कोकण परिवार हे फक्त तेवढ्यापुरतं न राहता रत्नागिरी रायगड जिल्ह्यापर्यंत पुढं नेऊन तिथील गावांना भेटी देऊन जवळजवळ आत्तापर्यंत 52च्या पुढे 52च्या पुढे गावांचा आतापर्यंत शोध लागला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
आणि आमचे याच्याही पुढे प्रयत्न असेल की अजूनही जिथे जिथे म्हादे असेल त्यांना भेट देऊन त्यांची जडणघडण किंवा तिथली सांस्कृतिक स्थिती घेता येईल आपण.
म्हणजे आता हे कार्य म्हादे प्रतिष्ठानच्या मार्फत जे केलं जातं आहे, त्याच्यातून तुम्ही शैक्षणिक किंवा सांस्कृतिक किंवा नैसर्गिक आपत्कालीन यांच्या ह्या माध्यमातून तुम्ही कामं करता, तर ह्याबद्दल थोडक्यात माहिती अशी द्याल का?
नाही नाही, आता हे कसं माहिती आहे, आपण म्हणताय ना कसं, त्यामुळे नुसते म्हादे परिवार असून तसं नाही, त्याच्याबरोबर इतर समाज जोडला गेला आहे की नुसतं म्हादे परिवाराच्यासाठीच नाही करता आम्ही इतर समाज त्याच्यामध्ये, तो कुठल्याही समाजाचा व्यक्ती असो, कुठल्याही समाजाची मुलं असतील तर त्यांचाही त्याच्यात विचार केला जातो की त्यांच्यापर्यंत आमचं पोचायचं काम चालू आहे आणि जे का आमच्याकडनं यथाशक्ती जे आमच्याकडनं होईल तो प्रयत्न आमच्याकडे करण्याचा अजून चालू आहे.
धन्यवाद. म्हणजे ह्याचा पाठीमागचा एकच हेतू आहे की सर्व धर्म समभावाप्रमाणे तुम्ही हे कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे आणि मग त्या कार्यामधून शाळा असो किंवा नैसर्गिक आपत्ती असो, ते कुठल्याही असो, पंथातली असो, कुठेही असो, तर त्याला तुमचा मोलाचा हातभार असतो. तर दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपल्याला माहिती आहे कोकणात आपण जात असताना म्हादे आणि म्हादे असे दोन भाग, म्हणजे नावात थोडा बदल झाला. हे थोडक्यात आता आपण पनवेलपासून पुढे खेडपर्यंत किंवा चिपळूणपर्यंत गेलो तर आपल्याला म्हादे आढळतात आणि चिपळूणच्या पुढे जर गेलो तर आपल्याला म्हादे आढळतात. तर याचा थोडक्यात तुमचा अभ्यास असा काय आहे?
नाही, आता कसं आहे माहिती आहे, म्हादे म्हटलं तर कसं प्रत्येकाची उच्चारणाची
हां, बोला.
म्हादे, महादे आणि म्हादे ही जरी नावांची वेगवेगळी असते, म्हणजे वाचण्यात जरी म्हादे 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 असलं तरी एकाच अक्षराची कसं प्रत्येक जसं जसं एरिया जसा बदलत जातो म्हणजे तसे बोली भाषेवरून प्रत्येकाची एक 10-10 किलोमीटर भाषा बदलते.
एरिया बदलत गेला,
बोलण्याचा किंवा ते इंग्रजीचं असं असल्यामुळे ते काही ठिकाणी म्हादे झाले, उच्चारणामुळे म्हादे झाले किंवा सरकारी जे अधिकारी असतात की आमच्या जी हे जो आपला भाग आहे कोकणी भाग, त्याच्यामध्ये प्रत्येकाची सरकारी अधिकारी आणि आपली बोली भाषा याच्यामध्ये फरक पडतो.
उच्चारणात थोडा प्रॉब्लेम होत गेला.
त्याच्या पद्धतीनं ते भाषांचं थोडंसं हे झालं असतं, पण ती तिन्ही नावाची असली तरी एकाच आडनावाची ही सगळी व्यक्ती, सगळ्या जी आज जी संघटना ते सगळ्या एका ह्याच्यामध्ये म्हादेच आडनावाची आहे.
अच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे म्हादे प्रतिष्ठानची सुरुवात जिथून झाली ती म्हणजे रायपाटण आई मातादेवी खाडेवाडी, इथूनच सुरुवात त्यांची कामाला सुरुवात झाली होती आणि आज मुलाखतसुद्धा त्याच ठिकाणी घेतली जाते. हेच मोठं भाग्याचं काम आहे. तर धन्यवाद देऊन मी पुढे एवढ्यावरतीच.
2017 ह्याच्यामध्ये आपण इथे एवढं नमस्ते. आपल्याला सांगू इच्छितो की 2017मध्ये याच रायपटामध्ये या मोठादेवी मंदिरामध्ये आम्ही कोंकण विभाग म्हादे परिवाराची सुरुवातनी आखणी केली आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की याच रायपटामध्ये आम्ही कोकणस्थ म्हादे प्रतिष्ठान अशी नवीन संघटना स्थापन केली आणि हाच आमचा बऱ्यापैकी या गावांमध्ये बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आहे लोकांना आणि सामाजिक कार्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहोत आणि ह्याच्यापुढेही ॲक्टिव्ह राहू आणि संघटना खूप उंचावती नेऊ असा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद. आणि आज 2025 आहे, संलग्न आम्ही 8-10 वर्षानंतर पुन्हा या गावामध्ये आलो आहे आणि या गावाने खूप पहिल्यापेक्षा चांगल्या प्रतीने आमचं स्वागत केलं वगैरे वगैरे, खूप आनंद झाला. अजून बोलण्यासारखं खूप काय आहे, पण टायमाच्या अभावी आम्ही फार माहिती देऊ शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.